चोख आहे नागपूर विमानतळाच्या बाहेर, कारण काही मिनिटांमध्ये राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar हे आता नागपूर विमानतळावरती पोहोचतायत. त्यानंतर आज एक दिवसाच्या अमरावतीच्या दौऱ्यावरती सुद्धा आहेत ते आणि अमरावती इथल्या संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवनामध्ये विभागीय संवाद बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. या बैठकीला पवार यांच्यासोबतच राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल, जयंत पाटील हे देखील मार्गदर्शन करणार आहेत आणि या संवाद बैठकीची जय्यत तयारी करण्यात आली असून अमरावती शहरामध्ये स्वागताचे पोस्टर्स लावण्यात आले आहेत. सिल्वर ओकवरती झालेल्या हल्ल्यानंतर पहिल्यांदाच sharad pawar बाहेर पडतायत आणि त्या पार्श्वभूमीवर अमरावतीमध्ये जवळपास 300 पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त आहे. पूर्वतयारी म्हणून पोलिसांनी काल रूट मार्च सुद्धा काढलेला होता. नागपूर आणि अमरावतीतली ही दोन्ही दृश्य आहेत जिथे पोलीस बंदोबस्त तर तगडा आहेच आणि शरद पवारांच्या स्वागतासाठीची जय्यत तयारी. आपण आता थेट अमरावतीमध्ये जाऊयात, तिथे संजय शेंडे आपले प्रतिनिधी आहेत. संजय, अगदी काही वेळात sharad pawar आता नागपूर विमानतळावरती पोहोचतायत, त्यानंतर ते अमरावतीसाठी निघतील. साधारण कधीपर्यंत अपेक्षित आहेत अमरावतीमध्ये आणि संपूर्ण दिवसभर काय कार्यक्रम?
कराडला त्यांच्या मतदारसंघात आहे इस्लामपूरला, तिथून अर्ध्या तासात कराड.
श्वेता, राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक अध्यक्ष sharad pawar हे सिल्वर ओकच्या हल्ल्यानंतर पहिल्यांदा बाहेर पडत आहे आणि पहिल्यांदा त्यांचा अमरावती जिल्ह्यात त्यांचा दौरा आहे. अमरावती जिल्ह्यात जवळपास साधारणतः ते 10 वाजता ते पुण्यावरून नागपुरात पोहोचत आहे. नागपुरातून ते साधारणतः 1 वाजेपर्यंत अमरावतीत पोहोचतील. अमरावतीत 1-1:30 वाजताच्या दरम्यान त्यांचा शिवाजी शिक्षण संस्थेच्या वैद्यकीय महाविद्यालयाच्या आवारात शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण आहे. त्यानंतर ते फिनले मिल कामगारांसोबत चर्चा करतील आणि सायंकाळी 4 वाजताच्या दरम्यान अमरावती येथे सांस्कृतिक भवनात त्यांची विभागीय कार्यकर्त्यांसोबत बैठक आहे. या बैठकीमध्ये केवळ निमंत्रित कार्यकर्त्यांना आणि बोलवण्यात आलेल्या केवळ 1,500 ते 2,000 कार्यकर्ते या ठिकाणी राहणार आहे, प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी राहणार आहे आणि दिवसभराचा शरद पवारांचा कार्यक्रम आहे. आणि ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस वाढायला पाहिजे होती विदर्भामध्ये किंवा अमरावती या पश्चिम विदर्भामध्ये, त्या पद्धतीने अजूनपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस वाढलेली नाही आणि त्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह निर्माण करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे स्वतः पक्षाध्यक्ष या ठिकाणी येतात. त्यांच्यासोबत पक्षाचे जे वरिष्ठ नेते आहेत प्रफुल्ल पटेल, जयंत पाटील, राजेंद्र शिंगणे हे सुद्धा येणार आहेत, एकनाथराव खडसे सुद्धा या ठिकाणी येणार आहेत. आणि या संवाद मेळाव्याची कशा पद्धतीने तयारी झाली यासाठी माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष संजय खोडके आहेत. भाऊ, मला सांगा कशा पद्धतीने तयारी केली तुम्ही आणि नेमका या मेळाव्याचा उद्देश काय आहे आणि तुमच्यामध्ये काय उत्साह आहे?
आज अमरावती विभागाचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व नेते, पदाधिकारी, स्थानिक स्वराज्य संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि प्रमुख जे लोक आहे, जे नेते आहे, कार्यकर्ते आहे, त्यांची संवाद बैठक आम्ही आयोजित केली होती. पूर्वीपासूनच, कालच्या पार्श्वभूमीवर नाही पण पूर्वीपासूनच ती निमंत्रितांसाठीच प्रवेश त्यात होता. आणि या 5 जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा जनाधार वाढण्यासाठी आपल्याला काय उपाययोजना करायला पाहिजे या संदर्भात कार्यकर्त्यांचे मतं जाणून घेणार होते आणि त्यानंतर त्याच्यावर आपलं मार्गदर्शन माननीय पवारसाहेब, माननीय प्रफुल्ल पटेल साहेब, माननीय जयंत पाटील साहेब आणि एकनाथ खडसे साहेब सुद्धा या कार्यक्रमाला येणार. तर यांचं मार्गदर्शन या प्रमुख लोकांचं, राज्याच्या नेत्यांचं, देशाच्या नेत्यांचं मार्गदर्शन भेटणार आहे आपल्याला. म्हणून जे कार्यकर्ते आहेत त्याच्यामध्ये प्रचंड उत्साह आहे आणि या उत्साहामुळं आम्ही जे नियोजन केलं होतं त्या नियोजनामध्ये थोडेसे लोक जास्त येतील, परंतु त्यासाठी सुद्धा आम्ही व्यवस्था चांगल्या पद्धतीने केलेली आहे. आणि कालच्या पार्श्वभूमीवर आमचा 5 जिल्ह्याचा संवादाचा कार्यक्रम तर होईलच होईल, परंतु हे वरिष्ठ नेते कालच्या घटनेवर सुद्धा आपलं भाष्य करतील अशी माझी धारणा आहे आणि त्याप्रमाणे आजचा हा कार्यक्रम चांगला होईल आणि लोकांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह कालच्या या हल्ल्यानंतर वाढलेला आहे.
भाऊ, पोलिसांचा कसा बंदोबस्त आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते सुद्धा बंदोबस्त पाहतील का स्वतः?
बरोबर आहे, कारण की कालच्या ज्या हल्ल्यानंतर, भ्याड हल्ल्यानंतर पोलिसांचा चोख बंदोबस्त आहे, परंतु आमचं पूर्वीपासूनचं नियोजन प्रवेश पत्रिकेशिवाय आत नसल्यामुळं आम्हाला त्याच्यात फार काही अडचण जाणार नाही. परंतु कालच्या पार्श्वभूमीनंतर पोलिसांनी चांगला बंदोबस्त ठेवलेला आहे. स्वतः CP 2 वेळ इथे येऊन गेल्या आणि त्यानंतर आमचे कार्यकर्ते जवळपास 300-400 कार्यकर्ते शहरातले जे आहे, अमरावती शहरातले, या सर्व नियोजनामध्ये आणि संरक्षणाच्या दृष्टीनं आणि या अनुचित प्रकार घडू नये यासाठी सर्व तयारी आमची झालेली आहे.
श्वेता, एकूणच जर बघितलं तर शरद पवार हे पहिल्यांदा 3 वर्षानंतर अमरावतीमध्ये येत आहे. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि पोलिसांचा सुद्धा मोठ्या प्रमाणात बंदोबस्त आहे. जवळपास 350 पोलीस कर्मचारी या ठिकाणी बंदोबस्तासाठी लावण्यात आलेले आहे. स्वतः पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंग या बंदोबस्ताची स्वतः पाहणी करत आहेत. 2 DCP, 15 PI, Amravati, Akola, Buldhana, Yavatmal, Chandrapur आणि वर्धा या 6 जिल्ह्यातून जवळपास पोलीस बंदोबस्त या ठिकाणी मागवण्यात आलेला आहे आणि कुठलीही अनुचित घटना घडणार नाही याची खबरदारी जी आहे ते पोलीस घेत आहेत.
जी
सोबतच राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते सुद्धा घेत आहे आणि ज्यांना या ठिकाणी प्रवेशपत्र आहे त्यांनाच केवळ प्रवेश दिला जाणार आहे. त्यासाठी त्यांनी प्रवेशपत्रिका दिलेला आहे आणि केवळ ज्यांना ज्यांना प्रवेशपत्रिका दिलेला आहे त्याच्याशिवाय बाकीच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी निश्चितच गर्दी टाळण्याचा जो प्रयत्न आहे तो प्रयत्न या ठिकाणी होणार आहे.
बरोबर
आणि सोबतच पहिल्यांदा शरद पवार साहेब या ठिकाणी येत आहे. कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह वाढलेला आहे आणि उत्साहासोबतच या निमित्ताने कार्यकर्त्यांमध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण करण्याचा प्रयत्न होतो आहे, तो या मेळाव्याच्या माध्यमातून होणार आहे.
जी
श्वेता.
संजय, या सगळ्या माहितीसाठी खूप धन्यवाद. एकूणच काय तर सगळा पोलीस बंदोबस्त, सगळी सुरक्षा व्यवस्था.